उभा राहिलेलो मी, काय उच्चल उमेदवार नाही असं डायरेक्ट इथे येऊन उभा राहिलेलो. मी तुमच्यासाठी देवीच्या साक्षी सांगतो, मी 5 वर्ष तुमच्यासाठी काम केलं. कुठलं काम तुम्ही आणलं तर मी मोकळा आलोय का? प्रत्येक काम केलेलं आहे. मी मरगू मातेचं दर्शन घेतलं तर मी कधी मोकळा आलेलो नाही. कसलं काम असू द्या, मी काम तुमचं सगळं केलेलं आहे, कुठलं काम. आणि इथनं पुढं तुम्ही जरी मला नगर निवडून दिलं तर नगरसेवक म्हणू नका, जनसेवक म्हणा. मी स्वतः देवी दारात सांगतोय, जर नगरपंचायतीची जर माणसं नाही आली तर मी स्वतः झाडी, मी स्वतः झाडी ती देवीच्या दारात सांगतो, त्यासाठी मला मतदान करा. माझं जे खुने ही मोठे जे येते, ही आधी पण होतीच की सरपंच होती, काय केलं यांनी? आणि देवीच्या दारात सांगाव, देव हात मारून मी इथला रुपया खाल्ला नाही. यांनी कॉन्क्रीट रस्ता होता, यांनी खडीकरण केला, कुठे गेलं पैसे? रुपयातलं शहराचं काम केलंय आणि बाराने खिशात घातले. देवी साक्षी सांगतो मी, पैसे तुम्हाला आता भ्रष्टाचार करणारे पाहिजेत का आमच्यासारखी रुपयांना खाणारे पाहिजेत? मी खाल्ला का कोणाचा रुपया? आज साधं रेशनिंग कार्ड काढायचं म्हणलं तर किती रुपये सांगते? 2000, 3000. मी तुमचा रुपया घेतला का? मी चहा पिलो का? मग ह्यासाठी माझ्यासारख्याला मतदान करा. मोठ्याच आहे म्हणून त्याला करू नका, त्याचं मतदान कुणाला?
जे.
त्यालाच मतदान झालं पाहिजे. हात जोडून माझी कळकळीची विनंती तुम्हाला माहिती आहे, सांगतो देवी दारात. मी फर्म काढण्यासाठी मला 50 लाख रुपयाची ऑफर होती. कितीची होती?
50 लाख.
अजित दादाचा फोन आलता, आलता का नाही? अजित दादाचा फोन आलता, पण मी म्हणलं मी स्वाभिमानी, मी इकाव नाही. म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी माझा काम धंदा हे सगळं सोडून दिलेलं आहे, तुमच्या शब्दावर दिलेलं आहे. मी देवी दारात सांगतो, माझी नोकरी गेली, माझं सगळं, मी एक गरीब आहे, मी कर्ज बाजारी, 15-20 लाख रुपये माझ्या कर्ज आहे, तरी मी 50 लाखाला बळलो नाही त्यांच्या. का तर तुम्हाला शब्द दिला नाही. मी निवडून आलो, तुमचा रुपया खाणार नाही, तुमचं काम करणार. जिथं तुम्हाला सांगतो कॉन्ट्रॅक्टर काम करून ना चांगलं काम करून घेईल, कमिशन तर बाजूला राहिलं. चांगल्या गरिबाच्या मुलाला जो इंजिनियर झालाय बाबा, त्याचं शिक्षण झालंय, इंजिनियर झालं, त्याला का कॉन्ट्रॅक्ट देत नाही? आज 500-700 कोटीची काम आले, काही त्या मुलाला कॉन्ट्रॅक्ट देत नाही, स्वतःच्या घरात घेतात. जेवढी उभं राहिलेत ना तेवढी सगळी कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांच्या घरातली. ऐका माझं काय, मी कॉन्ट्रॅक्टदार तर लांबच राहिलो, मी रुपया तुमचा खाणार नाही, कोणाला खाऊन पण देणार नाही.
तुम्हाला करायचं. देवीच्या दारात सांगतो, यासाठी माझ्यासारखीची गरज आहे तुम्हाला. मी सुखात दुःखात सगळ्यात तुमच्या सामील आहे. आज नाही, मी लहानपणापासून सामील आहे मी प्रत्येकाच्या ह्याच्यात. आणि मला काय फॉर्म काढून घेता येत नव्हतं माझं भलं करण्यासाठी. 20 लाख माझ्यावर कर्ज आहे, एका मिनिटात मला पैसे दिलं असतं, पण मी माझ्या परपंचासाठी नाही उभा राहिलो, मी तुमचं मुलाबाळाचं चांगलं करण्यासाठी मी उभा राहिलो. म्हणून मला मतदान करा. मी अजितदादांनी परत मला फोन सगट केला नाही. काय म्हण ही जी विरोधात काय म्हणली, स्वाभिमानी म्हणली त्यो इच्छा तुम्ही तोंडा स्वाभिमानी म्हणजे रुपया कोणाचा खाणार नाही म्हणजे ह्याच्यात कळलं म्हणली. तिथंच आपला विजय झाला, तिथंच निवडून आले जमाई मी तिथंच. एवढं म्हणली तरी मला ही म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती, देवीच्या दारात आहे आई साहेब, सगळ्यात चांगली बुद्धी दे, जगाला मतदान करायला आई साहेब, एवढंच माझं सांगणं आहे. मला काम करायला संधी द्यायचं साहेब, म्हणून मी सगळ्यांना हात जोडून विनंती, जगाला मतदान.